नमस्कार, ही धिरडी तुम्ही पाहिली असतील. ही धिरडी तांदळाच्या पिठापासून बनवलेली नसून एका वेगळ्याच पिठापासून बनवलेली आहे. तर कोणत्या पिठापासून बनवली असतील? तर ही धिरडी गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. विश्वास बसत नाही ना? नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. बघा, तुम्हालाही प्रश्न पडतो का की रोज नाश्त्याला काय करावं? मला रोज प्रश्न पडतो. काहीच तयारी नसेल तर तुम्ही कोणता पदार्थ करता हे मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून कळवा. तसंच तुम्ही कोणत्या शहरातून मला पाहताय हेही तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तर आज आपण एक कप गव्हाच्या पिठापासून सकाळी घाईच्या वेळी मुलांच्या टिफिनसाठी किंवा रात्रीच्या जेवणातही एक कप पिठापासून धिरडी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला पटकन रेसिपी पाहू. रेसिपी तुम्हाला खरंच युजफुल वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एका खोलगट बाउलमध्ये एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे चपातीचं पीठ आहे तेच पीठ आहे. ते पीठ मी चाळून घेतलेलं आहे. पीठ चाळून घेतल्यामुळे त्यातील कण मोकळे होतात आणि कचराही निघून जातो. त्यानंतर दोन मोठे चमचे बारीक रवा टाकला, पाव चमचा मीठ टाकलं आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं. त्यानंतर सुरुवातीला मी एक कप पाणी घेतलेलं आहे. ज्या कपाने किंवा वाटीने पीठ घेतलेलं असेल त्याच कपाने किंवा वाटीने पाणी घ्यायचं. तर मी त्याच कपाने पाणी घेतलेलं आहे आणि पाणी हे हळूहळू टाकायचं म्हणजे पिठाच्या गुठळ्या होत नाहीत. एक कप पाणी संपलेलं आहे, त्याच कपाने दुसरा कप भरून पाणी घेतलं. आता थोडं थोडं पाणी ॲड केलं. चमच्याने किंवा विस्करच्या साह्याने पीठ व्यवस्थित मिक्स केलं, त्यामुळे बिलकुल गुठळ्या होत नाहीत. दुसऱ्या कपातीलही पाणी सर्व लागलेलं आहे, म्हणजे हे मिश्रण तयार करायला मला बरोबर दोन कप पाणी लागलेलं आहे. पिठामध्ये पाणी मिक्स करताना एकदम न टाकता जसं लागेल असं थोडं थोडं टाकायचं. मला हे मिश्रण तयार करायला बरोबर दुप्पट पाणी लागलेलं आहे. बॅटर छानपैकी तयार झालेलं आहे. आता वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. तोपर्यंत इतर तयारी करायची. एक मोठा टोमॅटो बारीक कापलेला आहे, एक मोठा कांदा तो सुद्धा बारीक कापून घेतलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या आहेत त्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. तसंच मुठभर कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं, पाव चमचा जिरे टाकले. जिरे छानपैकी तडतडल्यानंतर बारीक कापून घेतलेली मिरची टाकली. मिरची टाकल्यानंतर बारीक कापून घेतलेला कांदा टाकला. थोडंसं परतल्यानंतर बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकला. हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलं. थोडंसं परतून घ्यायचं, फार भाजायचं नाही. एक मिनिट मध्यम आचेवरती परतल्यानंतर एक छोटा चमचा मीठ टाकलं. मीठ अंदाजाने टाकायचं आहे, कारण सुरुवातीला पिठामध्ये पण आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी अधिक करू शकता. हे मिश्रणही छानपैकी शिजलेलं आहे आणि आता वीस मिनिट झालेले आहेत. पीठ पाहू, पीठही तोपर्यंत छानपैकी भिजलेलं आहे आणि त्यामध्ये हे भाजून घेतलेलं मिश्रण मिक्स केलं.
चव घेऊन पाहायची की तुम्हाला किती मीठ लागतंय. जर मीठ हवं असेल तर या स्टेजला तुम्ही मीठ ॲड करायचं. मला थोडं कमी वाटलं म्हणून मी मीठ ॲड केलं आणि या पद्धतीने आपले बॅटर तयार झालं पाहिजे. आता मी मोठी पळी घेतलेली आहे, याने मी डोसे बनवणार आहे किंवा धिरडी बनवणार आहे. कोथिंबीर मी टाकलेली नाही, दोन धिरडी मी बनवून घेणार आहे आणि नंतर कोथिंबीर टाकून धिरडी बनवणार आहे. अगदी कमी वेळात होतं, फार तयारीची आवश्यकता नसते. तसंच गॅसवरती पॅन घेतलेला आहे. पॅन घेताना थोडा पसरट घ्यायचा आणि जाड घ्यायचा. नॉनस्टिक पॅन किंवा तवा असेल तर धिरडी ही बिलकुल चिकटत नाहीत. तसंच कमी तेलामध्ये जाळीदार छान धिरडी तयार होतात. पॅन गरम झालेला आहे आणि त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घेतलं. हे बॅटर आहे ते पळीच्या साह्याने ढवळून घेतलं आणि बॅटर ओतताना नेहमी कडेने ओतायचं आणि मग मध्ये यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. फार जाड करायचं नाही किंवा फार पातळही करायचं नाही. छानपैकी धिरडं टाकून झालेलं आहे. अगदी धावपळीच्या वेळीसुद्धा हे बनवू शकता. धिरडं म्हणा किंवा घावणही म्हणू शकता तुम्ही. साईडने थोडंसं तेल सोडलं आणि कडा सुटायला लागल्यानंतर अलगदपणे उलटवून घ्यायचं. हे धिरडं शिजायला एक ते दीड मिनिट लागतं. मध्यम गॅस ठेवलेला आहे. उलटण्याने साईडने मोकळं करून अलगदपणे उलटवून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. अतिशय सोपी आणि साधी रेसिपी आहे, फार वेळ लागत नाही. ही रेसिपी तुम्ही सकाळी घाई गडबडीच्या वेळी मुलांच्या डब्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणातही बनवू शकता. फार तयारीची गरज नसते आणि अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यातच खमंग, चविष्ट, जाळीदार, मऊ, लुसलुशीत अशी गव्हाच्या पिठापासून धिरडी तयार झालेली आहेत. ही धिरडी तुम्ही अगदी पेशंटलासुद्धा देऊ शकता. यामध्ये तुम्ही मुलांना न आवडणाऱ्या भाज्यासुद्धा बारीक करून देऊ शकता. पहा किती सुंदर जाळीदार अगदी क्रिस्पी असं धिरडं तयार झालेलं आहे. दोन्ही साईडने छानपैकी धिरडं भाजलेलं आहे आणि आता एका ताटामध्ये काढून घेतलं. पहा किती माउथ वॉटरिंग दिसते, अगदी पाहता क्षणी खायची इच्छा होते. त्यानंतर मी हे जाळीवर काढून ठेवलं. जाळीवर काढून ठेवल्यामुळे काय होतं की धिरडी एकमेकांना चिकटत नाहीत आणि त्याची घडी करणंही सोपं जातं. ज्याप्रमाणे आपण घावन काढून ठेवतो त्याचप्रमाणे हे गव्हाच्या पिठाचं घावनही म्हणू शकता तुम्ही. तर ते मी काढून ठेवलेलं आहे. आता मी त्याच बॅटरमध्ये कोथिंबीर ॲड केली. मला खूप कोथिंबीर टाकलेली धिरडी आवडतात, तर या प्रकारे कोथिंबीर टाकून झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलं.
पॅन छानपैकी गरम झालेला आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकून कोथिंबीर टाकलेलं धिरडं तयार केलं. धिरडं सोडताना साईडनेच सोडायचं आणि मग मध्ये यायचं आहे. हेही धिरडं फार पातळ करायचं नाही किंवा फार जाडही ठेवायचं नाही. फार जाड ठेवलं तर कच्चं राहतं आणि फारच पातळ केलं तर उलटताना तुटू शकतं, म्हणून मध्यम जाड बनवायचं. साईडने तेल सोडून घेतलं. तुम्हाला अगदी भाजी चपाती करायचा आणि खायचा कंटाळा आलेला असतो त्यावेळीसुद्धा ही रेसिपी उत्तम ऑप्शन आहे. यामध्ये तुम्ही व्हेरिएशन करू शकता. ओले वाटाणे थोडेसे जाडसर वाटून टाकू शकता, गाजर किसून टाकू शकता किंवा कोबीसुद्धा किसून टाकू शकता, मुळा किसून टाकू शकता. यामध्ये भरपूर प्रमाणाचं व्हेरिएशन करून तुम्ही छानपैकी धिरडी बनवू शकता. त्यामुळे मुलांच्या पोटामध्ये भाजी जाईल. आता छानपैकी धिरडीला जाळी सुटलेली आहे आणि साईडला कडा सुटायला लागल्यानंतर उलटवून घेतलं. अतिशय टेस्टी लागतात आणि खूप कमी वेळात होतात. तसंच नाश्त्यासाठी वेगळी तयारी करायची गरज नाही. तर याप्रमाणे या साहित्यामध्ये आठ ते नऊ धिरडी मध्यम साईजची तयार झालेली आहेत आणि हे दोन व्यक्तींच्या नाश्त्यासाठी पुरेसं आहे. ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली धिरडी तुम्ही दही, टोमॅटो केचप किंवा हिरवी चटणी यासोबत खाऊ शकता किंवा फक्त नुसतीच खाऊ शकता. अतिशय भन्नाट भारी लागतात. तर एकदा रेसिपी याप्रमाणे जरूर करून पहा. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या साहित्य आणि कृतीप्रमाणे जर तुम्ही ही रेसिपी बनवली तर तुम्ही बनवलेली रेसिपी ही शंभर टक्के परफेक्ट बनेल. ही धिरडी अतिशय जाळीदार, खमंग, टेस्टी आणि अगदी सर्वांच्या तोंडाला चव येणारी आहेत. तर एकदा जरूर करून पहा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन टेस्टी आणि पौष्टिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. Bye bye, take care.